चालले पांडुरंग घुगेचे वडील. मी मोती चाललो.
आलते ते काल आलते ना.
हा, जाताना जाऊ ना, जाताना जाऊ ना, जाताना जाऊ.
बेस्ट.
चला भगवान.
एक मिनिट, एक मिनिट, समोर.
येस.
एकदा वर हात करा, वर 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 हात करा, एक एक.
येस.
माननीय सत्तार साहेबांचा, माननीय सत्तार साहेबांचा. कोणीच कटू नको. इकडे बघा चेहरे.
आपल्या परिवाराचा. चला घे माऊली, माऊली घे. गोवर्धन महाराजांच्या आशीर्वादाने आणि विशेषतः आपल्या गावकऱ्यांच्या सहकार्याने मला 5 वर्ष काम करण्याची संधी मिळाली. त्या संधीची सुरुवात, कारण की आता हा 2 महिन्याचाच निधी आहे, हे आज मार्च एंड पर्यंत हे पैसे खर्च करावं लागेल. दुसरे पैसे देण्याची तयारी मी करल, तुम्ही कधी चिंता करू नका. मारुती पाटील वराडे, हरदासजी ताटे, सयाजी डमाळे, संजयजी डमाळे, ज्ञानेश्वर ताठे, दिगंबरजी ताठे, आदरणीय दादारावजी ताठे, रामदासजी ताठे, भगवानजी गोराडे, जयसिंग, ज्यांनी या कार्यक्रमाची सुरुवात करण्यासाठी आम्हाला विनंती केली, असे आमचे मित्र त्याला जोडलेले आहे. आज दत्त महाराज यांच्या रूपाने या ठिकाणी जी अर्जुनराव आपण पाहिलं असेल की हे शास्त्रीजी जी आहे हे PhD केलेले आहे आणि PhD केलेल्या माणसाच्या हातामध्ये धार्मिक कार्यक्रम असला.